मोस्टली उल्लेख आहे त्याच्यामध्ये. त्या GR मध्ये जर का आपण पाहिलं तर मराठवाड्याचा उल्लेख आहे. मराठवाड्यामध्ये कशी संस्कृती आहे, कशा गोष्टी घडतायत, काय काय या सगळ्या गोष्टी आणि शेवटच्या ज्या काही पॅरा आहे, GRचा शेवटचा पॅरा अतिशय महत्वाचा आहे.
राहणीमान वगैरे सगळ्या गोष्टी.
मराठा समाजातील भूधारक तसेच भूमिहीन वगैरे हा जो काही मुद्दा आहे आणि त्यातच ह्या दोन गोष्टी नमूद करण्यात आलेल्या आहेत की नातेसंबंधातील आणि कुळातील, म्हणजे सगळे सोयरे तुम्ही या अर्थाने यामध्ये समाविष्ट केले असं ओबीसी आंदोलनकर्त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे सगळे सोयरेचा जो काही एक शब्द बसत नव्हता तो शब्द या दोन शब्दांचा शब्द छळ करून बसवण्यात आलाय असं त्यांचं
अहो, मी लहान तोंडी मोठा घास घेतो. दादा कोंडकेचे जे पिक्चर झाले त्याचे दोन अर्थ निघत होते प्रत्येक गोष्टीचे. तुम्हाला काढायचे तर तुम्ही किती अर्थ काढू शकता त्याच्यात. सगळे सोयरे नाही, पण आता जे आम्ही त्याचं
तुमच्या मनासारखं झालं,
आमच्या मनासारखं झालं.
नाही, आमच्या मनासारखं झालं, सुरुवात झाली, पूर्ण नाही झालं.
तुम्ही या ठिकाणी सरसगट परत एकदा केले. आता पात्र व्यक्ती म्हणजे कोणता राहिला असता की ज्याच्याकडे पुरावे आहेत, नोंदी आहेत, हे लोक असते.
पुरावे आहेत, नोंदी आहेत,
ज्या आता हे जे रक्ताचे नातेवाईक आणि कुळ जे सांगितले ह्याच्यानुसार ज्या मागे तुम्ही 58 लाख नोंदी निघालेल्या आहेत, ह्या 58 लाख नोंदी व्हेरीफाय करण्यासाठी प्रयत्न केले. कारण शेवटी त्यांना पूर्वी दाखले जोडावं लागायचे ना, तुम्ही कुणबी आहात नाही आहात. मग आज तुम्ही हे रक्ताचे
मग जुन्या नोंदी आता जुने दाखले देखील आता व्हेरीफाईड होणार असं तुमचं
व्हेरीफाय होणारच ना. अहो शेवटी रक्ताचे नातेवाईक म्हणल्याच्या नंतर पूर्वी काय होतं, पात्र व्यक्ती ज्यांच्याकडे कुणबी नोंदी आहेत असा काही जर दाखला असेल तर त्याला दिलं जायचं. आता रक्ताचे नातेवाईक, आता मला सांगा, आता समजा मी मराठा आहे, या महाराष्ट्रात कुठलाही मराठा माझा नातेवाईकच लागतो ना.
बरोबर.
तुम्ही वंशावळ कशी जोडायची, पंजोबापासून, आजोबापासून, खापर पंजोबापासून, हे तो अधिकारी ठरवणार आहे ना.
पण आम्ही समाधानी आहोत. केवढं आंदोलन केलं, एक विचार करा, मुंबईतून काही झालं नसतं तर हे मुलं वापस आले असते का व्यवस्थित?
नाही.
हो, विचार करा ना बाहेर 300च्या वर आत्महत्या झाल्या ना हो.
आम्हाला त्यांना वापस
कोणत्या आंदोलनात भारतातले दाखवा जे समाजासाठी मागणी करताना 300च्या वर आत्महत्या केलं आणि आम्ही 300ला घेऊन मग मेलो असतो तर. हे मुंबईला आम्ही घुसलो होतो म्हणून नेतृत्वात आंदोलन आणि काही केलं असतं ना अजून. अरे ही देशाची संपत्ती आमची आहे, देश घडवणारे आम्ही आहे, धर्म वाचवणारे आम्ही आहे, देशाची सीमा आम्ही पानिपतमुळं सुरक्षित केलेली आहे. आज एवढ्या वर्षानंतर आम्ही आमचं मराठवाड्याचा विषय असेल तर आमच्या हक्काचं आरक्षण मागत असेल आणि सरकार देत असेल तर ओबीसी बांधवांनी विचार करावा. आमचं 65 वर्ष तुम्ही वापरलेलं आहे. तुम्ही अगर पागलसारखे हाकेसारखे नेते उभे करत असेल तर मग पागलप्रमाणे उत्तर देता येईल. पण आम्ही वैचारिक काम करत असताना आम्ही आमचा लहान भाऊ म्हणलेलो आहे, कधी विरोध केला नाही. आज आम्हाला हक्काचं परत मिळत असेल तर आम्ही ते घेणारच आणि शासन देत असेल तर काही ते नाही.
आमच्या पाठीशी 18 पगड जाती आहेच ना. तुम्ही पाहिलं ना, तुम्ही चॅनलच्या माध्यमातून पाहिलं, मुस्लिम, दलित, धनगर, बंजारा सगळ्या जाती धर्माच्या आमच्यासोबत आहे ना. आणि जरांगे पाटलाचं नेहमी काय म्हणणं आहे की बा धनगर समाजाला बी आरक्षण मिळालं पाहिजे, मुस्लिमाला मिळालं पाहिजे. आणि तुम्ही जो प्रश्न विचारला की ह्या कुणबीच्या नोंदी सापडल्या, तर ब्राह्मण समाजाच्या सापडल्यावरही मनोजदादांनी सांगितलं होतं की ब्राह्मण समाज ज्याच्या ज्याच्या कुणबीच्या नोंदी सापडल्या त्यांना द्या. त्यांनी विरोध कधी केलाच नाही ना.